बातमी आहे सांगली जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा औस्ताहात संपन्न जिल्हास्तरीय शालेय टेनिस क्रिकेट स्पर्धा तालुका क्रीडा संकुल जत येथे संपन्न झाल्या चौदा सतरा आणि एकोणीस वर्ष मुली मुलींच्या सर्व गटातून सत्तावन्न सहगांनी सहभाग घेतला होता या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार विक्रमदादा सावंत कार्याध्यक्ष पर्वेज गडीकर उपाध्यक्ष अझहर शेख सचिव विजय बिराजदार खजिनदार स्वप्नील सुरवे व पंच म्हणून सोमू बिरादार व सागर मोरे सुमित जगदणे ऐश्वर्या कर्जवाड प्रियांका मातगी राजमा तांबोली साक्षी अभंगे हे सर्व मान्यवर उपस्थित होते या स्पर्धेत चौदा वर्ष मुलांच्या गटामध्ये प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर संघाने प्रथम क्रमांक मिळवला चौदा वर्ष वयोगटाच्या मुलींच्या गटामध्ये एमव्ही हायस्कूल उमदीच्या जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला सतरा वर्ष वयोगटात मुलांच्या स्पर्धेत एस आर व्ही एम हायस्कूल जतने प्रथम क्रमांक मिळवला सतरा वर्ष वयोगट मुलींच्या स्पर्धेत लायन्स स्कूल जत या संघाने प्रथम क्रमांक मिळवला एकोणीस वर्ष वयोगटाच्या मुलांच्या स्पर्धेत यशवंतराव हायस्कूल देवराष्टे तालुका कडेगाव या संघाने प्रथम क्रमांक मिळवला व एकोणीस वर्ष वयोगटात मुलींच्या स्पर्धेत एस आर व्ही एम हायस्कूल जत संघाने प्रथम क्रमांक मिळवला वरील सर्व संघांचे सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाले असून या सर्व संघांचे संघ मार्गदर्शक व खेळाडू यांचे हार्दिक अभिनंदन नमस्कार मी मीनाक्षी गिरी टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया सेक्रेटरी व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सेक्रेटरी नुकत्याच ज्या शालेयच्या बॅचेस चालू आहेत तो शालेयमध्ये आपले तीनही एज ग्रुप आहे चौदा वर्षाच्या आतील एकोणावीस वर्षाच्या आतील आणि सतरा वर्षाच्या आतील तिन्ही वयोगट असल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या शालेयच्या मॅचेस आपल्या होत आहेत प्रत्येक जिल्हा सचिव त्यांच्या पद्धतीने त्या मॅचेस घेत आहेत त्यानंतर डिव्हिजन होणार आहे व लवकरच राज्यस्तरीय मॅचेस पण होणार आहे शालेय टेनिस क्रिकेट राज्यस्तरीय सामने होणार आहे आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शालेयच्या मॅचेस झाल्या त्यामध्ये उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की सत्तावन्न मुलींच्या टीमनी तिथे सहभाग केलेला होता मुलं व मुली हे दोन्ही वयोगटामध्ये आपल्या मॅचेस होता पण सगळ्यात जास्त मुलींच्या टीम हे सांगली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्यामुळे सांगली जिल्हा सचिवांचं सगळ्यात पहिलं तर खूप खूप अभिनंदन आणि लवकरच शालेयच्या राज्यस्तरीय मॅचेस होतील टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया व टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व सर्व जिल्हा सचिव खूप मेहनत घेत आहेत आणि सर्वांचे खूप खूप अभिनंदन पुढील वाटचालीस खूप खूप अभिनंदन आणि सर्व टेनिस क्रिकेटच्या खेळाडूंना ऑल द बेस्ट लवकरच राज्यस्तरीय सामने होतील बघू टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्राच्या राज्यस्तरीय सामनेमध्ये कोणत्या गटामध्ये कोणता जिल्हा फर्स्ट येईल धन्यवाद